फोटो घ्या रे, जवळून घ्या ना. इकडे. इकडे बाजूला.
Where is the parents?
पालक सुद्धा इकडे. पालक कोण आहे? त्या मुलांचे पालक या ना. विनायक जवळ आहे. अँगल पकडायचा, आडवं पडून असं.
Parents.
पटकन घ्या, तिकडून जा, आमचा येऊ दे, जा तिकडून, जा तिकडून.
दुसरे कोण आहे? आई कुठे आहे? एक आई. आई, आई.
या ना, या ना, पुढे या ना.
आई, आई कुठे आहे? आई बोला.
थांबा थांबा, इकडून बोलू.
आई लोक पुढे, आई लोक.
या या, इकडून या.
हे साईडला या ना.
हॉलमध्ये जाऊ द्या, हॉल. खाली खाली मुलांना वर्गात घेऊ, खाली.
शालेय शिक्षण घेता, त्याचा एक भाग म्हणून तुम्ही शाळा, कॉलेज अशा या ठिकाणी शिक्षण घेतात आणि आपण ते शिक्षण घेऊन आपलं जीवन व्यतीत करीत असतो. त्या शिक्षणाचा आपलं जीवन व्यतीत करताना आपण फायदा करून घेत असतो, कारण आपल्याला काहीतरी जेव्हा आपण शिकतो तेव्हा आपण त्याचा उपयोग कसा करावा, उपयोग करावा की दुरुपयोग करावा याच्यामधील फरक समजतो आणि त्याकरिता शिक्षण हे महत्त्वाचे आहे.
Good morning all of you. माझे नाव आरती प्रभाकर कोल्हे. मी इयत्ता नववी. मी जेव्हा आठवीत आली होती तेव्हा मला खूप भीती वाटत होती, पण नंतर चांगलं वाटलं आणि सर्व शिक्षकांचं.